नमस्कार public, welcome back to another vlog. तर आजचा व्लॉग सुरू होतोय सकाळी 7 वाजता. आम्ही सगळे सध्या निघालो रायगडला. रायगडला आहे राज्याभिषेक सोहळा संभाजी महाराजांचा उद्या 16 तारखेला. आज 15 तारीख आहे. आम्ही आज निघतोय. आज म्हणजे दुपारपर्यंत वगैरे गडावर जाऊ, तिथं मग थोडा आराम वगैरे करून संध्याकाळच्या कार्यक्रम अटेंड करणार आहे. तर चला पटकन, बाकीचे सगळे आता आल्यात. गावरा काय म्हणणं आहे तुझं?
जय शिवराय भावांनो, लवकरात लवकर पोहोचू आपण तिथं. चला.
चला आता निघतो.
आणि आमच्या
आता पहिले झालं पेट्रोल पंपावर सगळ्या गाड्यांमध्ये पेट्रोल टाकायचं. एका सुद्धा गाडीत पेट्रोल टाकलेलं नाहीये. पटकन पंपावर जातो, जरा रील बिल शूट करतो जरा मस्त. चला चल की, ए चल ना पंप, ये चल ये ये. असली मजा येणार नाही.
साहेब घोटाळे यांचे सुपुत्र मान्य श्री बालाजी घोटाळे यांचे आगमन झालेलं आहे.
आज त्याची मजा मी गडावर गेल्यावर घेतो ना, आधीमध्ये घेतलं लय हसा येतं, लय बोलतंय.
गाडी गाडी फुल रेंज मध्ये.
आता सध्या आम्ही वाकड फाट्याला थांबलोय. दोन मित्र येणार आहेत म्हणून प्रेमा कसा आवर खाटाकडे आवरून बिवरून त्या हातातलं पडन.
पोर रायगडला चालले ते का कुठे डाका डाका बिका टाकायला चालले काय कळत नाही. बाग हेल्मेट फिल्मेट बाग ह्याच्यात काळा खालनं वरपर्यंत काळा झालाय बाग.
ओळखू नाही आला पाहिजे काय चाललंय. तुम्हाला सांगतो मी पुढं काय होतं. आम्ही मस्तपैकी निघलेलो आता हिंजवडीतनं बाहेर आणि आम्हाला मस्तपैकी एक तास लेट झाला, अख्खा एक तास. 7चा प्लॅन होता, मी 7 वाजता ब्लॉग चालू केला, 7 वाजता आम्ही घरी होतो. तिथनं परत आम्ही काय पेट्रोल वगैरे भरलं निघालो म्हणजे. आणि प्रीतम येणार होता पण प्रीतम काय फोनच उचलत नव्हता 2 तास. त्यामुळं मग आम्ही कन्सिडर केलं प्रीतम कॅन्सल झाला आहे. पण परत त्याचा फोन आलो, नाही राव मी येतोय, थांबा माझ्यासाठी. त्याची वाट बघत मग थांबलो वाकड फाट्याला. तर मग भाई 8 वाजले, 8:15 वाजता निघलो आहे आम्ही.
काय रे मार कॉपीराईट.
बोटावर ठेवू नको ते.
थांबलो होतो भाई थोडा वेळ.
भारी वाटते भारी.
चला
आणि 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 आज कुणाला शिवाय देणार नाही, कारण प्लॅन सगळ्यांनी केलता, दोन पोर एक्स्ट्रा आले, त्यामुळं चलो.
चला
एक तर घरची पाठवत नाही लगा, सांगतो ऐकत नाही लगा तुम्ही लगा, टाइमपास करताय लगा, कळतं मी तर नाही लगा. चला की लगा. ए बाल्या जाऊ नका, पण चला. काय सुंदर दृश्य आहे ते माहिती आहे व्हॅली तिथे.
चल ना.
भावांनो कसं आहे, तुम्ही बरं काय तुमच्या घरच्यांनी पाठवलं आमच्या विश्वासावर, कुठं जर हरवलं बिरवलं तर परत कांड व्हायला नको.
बरं चला चला, उशीर झालाय ना, टाइमपास करू. किती वाजलं? 10:30.
एक तर ती शांत बसते. तुला काय म्हणलं सगळं येस येस आहे का तुम्ही सगळं भावांनो?
चला चला,
तरी काहीतरी झालं तर ते फोनवर शिवाय देते, तुम्हाला काय वाटतं तरी ते तुम्हाला
काहीतरी बिनसतंय लागा.
हा
नाही म्हणजे कसं होतंय, हार्ड ब्रेक मारलं ना असं वाटतं गाडी आता पुढं मागणं उचलती ना,
अरे ह्याला खाली एक तर पैसे पुरवून आपण
मागणं उचलती ना, मग मागचं टायर ट्रॅक्शन सोडून देतंय, मागचं टायर ट्रॅक्शन सोडून देतंय, स्लिप व्हायला लागतंय, ती गांड वाटते मग.
तर जाऊ जाऊ जाऊ.
ती सवय नाही ना तशी.
घरी फोन करून सांगतो, रेंज पिंज नाही.
जय शिवराय भावांनो, तर पाचडमध्ये राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही आता रायगडच्या पायथ्याशी आलेलो आहे. मस्तपैकी गाड्या वगैरे सगळ्या इथं पार्क केल्या आहेत आणि पोरं सगळी जेवायला बसली आहेत मस्तपैकी. आता लय भुका लागल्या त्या. ह्या वेळेस यायला लय उशीर झाला. ह्यावेळेस ऑलमोस्ट किती वाजले, 12, 12:30, एक नाही सॉरी 1:30 वाजत आला, 1-1:30 वाजलेत ऑलमोस्ट यायला. सगळी मस्तपैकी जेवायला बसल्यात.
काय म्हणतंय राक्ष? बोला.
काय नाही, जेवायला येऊ शकताय तुम्ही, एक नंबर.
आता सध्या मस्तपैकी जेवण करतो, नंतर तुम्हाला सांगतो पुढचा अपडेट. जय शिवराय भावांनो, जेवण वगैरे मस्तपैकी झालेलं आहे. आता गड चढायला चालू करायचं आहे.
दगड आहे बघ पुढं, दगड दगड घाल.
आता पोरं वगैरे गेले 2-3 वर, गौऱ्या अक्षय सगळे थांबल्यात, आम्ही सगळे चाललोय. विनया गड चढला पाहिजे, विनयाला संध्याकाळ व्हायची गड चढायला. बरं चला. छत्रपती शिवाजी महाराज की
थोडं पलीकडे सरक रे.
जय. शिवराय भावांनो, तर एक तासाच्या कठोर परिश्रमानंतर आपण महादरवाजावर आलेलो आहे. तर आपण जरा या तुम्ही आकाश माळेला विचारूयात काय म्हणणं आहे. शेठ, आपण एक तासाचा कठोर परिश्रम केलेले आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, जोरात एक नंबर वाटतंय. अवतारावरनं समजलं असेल.
आकाश आई टॉम ना मार एखादा कॉन्टेंट भेटन मला.
कॉन्टेंटला काय तर बाबा धाड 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 हृदय धडकायला लागले.
विनय दादा गॉगल घालून आलेले आहेत.
यो विनय विनय दाखव, विनय
विनय दादा आमचे गॉगल घालून गड चढत आहेत.
झूम कर झूम कर, वाईटला टाकलंय का?
कधी ना आलेली माणसं पहिल्यांदा येताना कशी येतात दाखव जरा.
हो, विनय अजून जाते तिथं थांबलेला आहे. मस्त गॉगल बिगल घालून गाडी चढतोय. जय शिवराय भावांनो, महादरवाजात आता वर आलोय. प्रीतम हा बॅ राम्या आमच्या वर चालतोय, राम्या मगाशीच वर पोचलाय. चलो ए चला रे, बसू नका, आमची वाट पाहताय.
नको वाट पाहू, चल.
मोबाईल बंद कर ना. ए दादा राव लॉक करतोय राव कुठे. मस्त पैकी संवर्धनाचं काम चालू आहे, रस्ता वगैरे चांगला बनवला यांनी, खटाखट एकदम.
12 का 14 केले.
चले भाई, लय दिवसात ना घाम वगैरे आला, एवढ्या कॅलरीज बंद केल्यात. एखादा किलो तर कमी झालं असं होय रे, एखादा किलो तर कमी झालं असं.
माझं तर 100% झालंय.
प्रेमेला डेरी,
ढेरी होती मला, सध्या कमी आलेली आहे.
प्रेमाची डेरी प्रेमाला कमी झाली फील होते. सगळ्यात जास्त पॅक आलाय प्रीतम, काय म्हणणं भावा?
खोटं बोलणं चुकीचं आहे बालाजी.
बसला होता ना तिथं मागाच्या खाली,
अरे बॅग वजनवाली घेऊन आल्यावर काय होणार?
म्हणून डोकं लावायचं असतं.
पण वजन वाली बॅग आहे.
2 जणात एक बॅग घेऊन यायची असते. माझी बॅग राम्या वागवतोय, आता मला घ्यावे लागेल नाही तर शिवाय देईल.
वरती गेलं वजन करू सगळ्यात जास्त.
आपले कार्यकर्ते झोपायसाठी जागा साफ करताना सगळं गवत आणि पाल्या वगैरे काढत आहेत.
विनय सांगत होतो.
हा बगळी शॉट रे, बगळी शॉट कॅन्टीनच्या बाहेर.
विनय
ऐक ना पूजा, मला असं सांगायचंय, मला रात्रभर झोप लागत नाही. पूजा म्हटली मग पॅरासिटामॉल खाऊन झोप.
दिले नाही ते अजून 2000 रुपये राहिले ते.
अरे ती सोड, अरे ते बिरला सोड, ही पडलं नव्हतं होय ते संडासात पडलं होतं.
हा. कधी?
ते जाऊ दे विन्या,
हे झोपाय झोप. हे चालू आहे.
संडासात पडलंय, मुताय गेलता हागाय गेलता माहित नाही, मुताना
पान नाही वाटत.
काय नाही बांधल्यात.
होऊन पडलं, ते उमरा लागला डोक्याला इथं माग, आणि डोळं पांढरा पिंढरं करून पडलं. हर्ष सांगत होतं, ही सांगत होतं.
सागरापर्यंत पोहोचलं, सागराने पडला मागितलेलं.
घंटा हे नव्हतं
ए पाणी
त्याला झाकण लाव पहिलं.
अंकनी मला उचलून बेडवर टाकलं.
ए सागराला दे पाणी.
आता ह्यांनी ऐकलं, मला सांगितलं,
सागर
हा हा.
मी तुला सांगतोय.
टोपले थोडं तरी जरा.
प्रेम्याने तूच केलता ना मला फोन प्रेम्या?
हम्म.
हा, प्रेम्याने मला फोन केला, ती विन्या संडासात पडलंय आणि ते स्वतः मेमरी लॉस झालाय. <laughs> माझे पळापळ म्हणलं कुठं नेलाय त्याला, आणि मग हर्ष इथं बिर्लाला घेऊन आलाय. मी गेलो मग घाई घाई गेलो घरनं, तिथं बसला होता विन्या असा <laughs> आतमध्ये नेऊन आणला होता बरं का हा, आतमध्ये नेऊन आणला होता.
गजनी गजनी गजनी.
असं मी बघितलं त्याला, गेल्या गेल्या असं बसला होता, असं बघत.
भावाने एक व्हिडिओ तरी काढायचा होता.
विन्याने मला एक गोष्ट 5 ते 6 वेळा केली. भाई मला काय झालंय, मला इथं लय दुखतंय. त्याला मी सांगितलं बरं, पहिल्यांदा मला विचारलं, म्हणलं विन्या असं झालंय, म्हणलं काय नाही होत, म्हणलं नॉर्मल आहे तू. दुसऱ्यांदा 5 मिनिटं आम्ही बोलत बसलो मी आणि प्रेम आहे. परत तसंच म्हणला, बाल्या तू कधी आला असं म्हणला.
माझा गेटचा फंक्शन बंद झाला होता.
भेटलो मी त्याला बरं का, आला मला म्हणलं बाल्या तू कधी आला. अरे भाई काय बाल्या म्हणलं, मी मागाशीच भेटून गेलो तुला. नाही रे आठवत नाही मला. अरे हे लय दुखायला, इकडं का आलो असं म्हणला. तर जरा टाइमपास वगैरे करून आता आराम वगैरे करून आम्ही आता मस्तपैकी टकमक टोकाकडे आलोय. कसे सगळे गँग बसली. आता मस्तपैकी टकमक टोकाकडे आलोय, जरा फिरतो आणि नंतर मग 7 वाजता काय आपले कार्यक्रम चालू होतील, मग तुम्हाला दाखवतो. भाई मला एक जर दगड बसला <laughs>
दगड नाही तुला कडे लोट जाता येत नाही टाक मग डोकावर.
जसं काय आता व्ह्यू असेल, मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. पहिला व्ह्यू बघा तुम्ही इथं कसं मस्त धुकं वगैरे आलंय आता. मग अशी टकमक टोकावरून आलो आणि परत काय जरा जेवलो वगैरे, आता आलो फळीच्या माळावर. व्ह्यू बघा कसा आहे, महाराजांची मूर्ती आहे, सगळ्याचं पाया वगैरे पडत, आतमध्ये तयारी वगैरे चालू आहे सगळं. आता नगरखान्याला तोरण वगैरे बांधायचं काम चालू आहे, आतमध्ये सगळं ते डेकोरेशन वगैरे चालू आहे. तर आम्ही जरा ते गप्पा मारत मारत आलो, बाकी सगळे आता पडलेत झोपलेत निवांत. त्यांना थोड्या वेळ अजून काय चालू झालं नाही. आता किती वाजले? 8 वाजले, अजून तर काय चालू झालेलं नाहीये. बघू जसं होईल तसं मी तुम्हाला अपडेट करतो. नगरखान्यात तोरण बांधायचं काम चालू आहे आणि तुम्ही इकडे जगदीश्वराचा व्ह्यू बघा, मस्त ते तिरंगाच्या लाईटी वगैरे चालू आहेत आणि चंद्र कसं दिसतंय भाई.
अन स्वराज्याचं तोरण बांधिल शिवबान राजान, सोहळा मराठी मातीचा सण.
कसं हसतोय गोंडस गडी, लय हसायला की. मग काय म्हणणं आहे प्रेम आहे तुझं?
काय नाही, फ्रेश झालोय मस्त मध्ये, बरं वाटायले.
आम्ही जरा <clears throat> तोंडात वगैरे धुवून आलोय. तर रूम तिथं रूमवर म्हणजे काय जिथं थांबलोय आम्ही तिथं जातो मस्तपैकी. जरा प्रेमाला लाली पावडर करायची,
नाही नाही, कोर लावायची, चंद्रकोर लावायची.
गंध वगैरे लावतो जरा. मग होळीच्या माळावर मस्तपैकी सनसेट सनराईज बघायला. सनराईजची व्हिडिओ जर गावली आता पटकन झालं तर मस्त व्हिडिओ व्हावं, मग मी टाकतो एक नंबर. चला पटकन आता
घनश्याम सुंदरा, घनश्याम सुंदरा श्रीधरा, अरुणोदय झाला.
वाजवा की वाजवा वाजवा.
मस्तपैकी आवरून वगैरे सगळे आम्ही आता चाललो जगदीश्वराच्या मंदिराकडे. महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतो, जगदीश्वराचं दर्शन घेतो. आणि पालखी आता इकडं बाजारपेठ इकडे निघाली आहे वाटतं, आवाज तर येतोय. पटकन जाऊन दर्शन घेऊन इकडं माघारी येऊ, पालखीचं हे करण्यासाठी. चला लवकर. वय गौरव शेट काय म्हणणं आहे? चला, जय शिवराय.
जय शिवराय बाबा.
आमचं समाधीचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही इथनं आता नगारखान्याचा व्ह्यू बघा कसं दिसतोय. तोरण वगैरे यावर्षी भारी बांधलं, मस्त आहे, फुल धिंगाणा. आता आम्ही सगळे चाललोय, जरा फोटो बिटो काढतो इथं. जातो बाजारपेठेत जाऊन बसतो. बाजारपेठेत जाऊन बसलो म्हणजे टेन्शन नाही, पालखी आली की आपल्याला सगळं तिथं व्ह्यू बघायला भेटतं सगळं.
हा बघितलं.
भडकला नभी तळपला भगव्याचा अंगार, सम्राजाचा महारुद्रकारी वैर्याचा संहार.
शेर शिवबाचा बाळ, मर्द मराठ्यांचा जाळ, सार रयतेचा कैवार, ऐसा उतरला मल्हार.
जय शिवराय भावांनो. तर आता वरचा सगळा समारंभ संपलेला आहे. आम्ही सध्या गड उतरतोय. तर पहिला सनसन गड उतरून घेतो, नंतर तुमच्यासोबत थोडा संवाद साधतो.
नाही, आमच्यासोबत पण साधत जा रे कधीतरी.
भेटूयात खाली. बरं बाबा, तुमच्यासोबत बी साधू, तुमच्यासोबत आयुष्यभर साधायचाच की.
यांच्यासोबत साधून काय करणार आहे? हो हो हो, चला घ्या पुढे.
जय शिवराय भावांनो. तर 45 मिनिटाचा कालावधी लागला आम्हाला सगळ्यांना खाली यायला. आणि आमचे प्रेमबुवा म्हणते ते त्यांना 25 मिनिटं लागली. आमचा मित्र विनय झुंजा या माणसाला अस्थमा असताना गडी चढला. आम्हाला वाटलं नव्हतं विनय वर येईल म्हणून, तर विनय आलता.
पण उतरला लय फास्ट.
हा उतरला गडी लय फास्ट उतरला.
आणि उतरायला लवकर आला.
तरी आपण आता सगळ्याचे एक एक करून मनोगत घेऊ.
30 मिनिटाच्या कालावधीत खाली.
पहिलं विनयाचंच घेऊ. काय म्हणणं भावा, कसं वाटलं तुला इकडे दिवस? हा
भावांनो, मी म्हणतो महिन्यातून प्रत्येक एक गड करा. शक्य असेल तर जाताना आणि येताना जो कचरा असेल तो घेऊन जा आणि जेवढा जमा होईल तेवढा रिटर्न खाली घेऊन या.
आपण आणलाय का?
हो, आणलाय ना, कचऱ्याची पेटीत फेकला आपण.
हा फेकली आता, त्याची व्हिडिओ नाही काढली. प्रेमाला विचारू आपण. प्रेम भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
काय विचारायचंय कशाबाबत?
ती आपला आता गड रायगडावर आपण महाराजांचा राज्याभिषेक सोहळा अनुभवला, कसा वाटला तुम्हाला?
राज्याभिषेक सोहळा एक नंबर झाला मस्त मध्ये. आम्ही आता जस्ट नाचून वगैरे निघालोय. आम्हाला यायला फक्त 25 मिनिटं लागलेत गड उतर व्हायला, त्यामुळे खुश आहे आम्ही.
मग सुजल, काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही, मजा आली.
मग परत नेक्स्ट टाइम, नेक्स्ट पुढच्या वर्षी येणार आहेस का?
जरूर जरूर.
असंच प्रत्येकाचं घेऊ आपण. भावा, तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही, पुढच्या वर्षी परत येणार आणि दरवर्षी करायचं.
असंच मेन सूत्रधार आपल्याला प्लॅन करणारा गौरव गायकवाड, आमचे जिगरी जरा या, तुमचं मनोगत व्यक्त करा.
भावा.
काय म्हणणं आहे तुझं? एकतर हा प्लॅन सक्सेसफुल होत ना होता आम्हाला वाटत होता. ही जी 10-11 पोरं आल्यात त्यातली आम्हाला अर्धे तर कॅन्सलच वाटत होती, पण ती आली, प्लॅन सक्सेसफुल झाला. मला तर वैयक्तिक बरं वाटलं. तुला काय म्हणणं आहे?
मला हे फार बरं वाटलं.
थांब ना 2 मिनटं, बोलतोय ना आम्ही.
सर्वांनी सहकार्य केलं आणि यापुढेही सगळेजण यावेत अशी आमची इच्छा आहे. महाराजांचं जे गडकिल्ले आहेत आणि महाराजांची ख्याती सर्वदूर पसरली पाहिजे, यासाठी आम्ही
आपलं कोण राहिलंय?
थोडंसं ते फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही थोडंसं प्रयत्न करतो की सर्वांनी
स्वप्न. 4, 3, 7.
आम्ही आमच्या मित्रपरिवारात तरी तयार करतोय की बाबा तुम्ही गड किल्ले फिरा, त्यांचा महाराजांचा इतिहास जाणून घ्या.
गड किल्ले फिरा, जाणून घ्या,
आम्हाला थोडाफार माहिती आहे, आम्ही तेवढा सांगतो. आम्ही अजून इतिहास जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि सर्वांनी पण फिरत जावा, काळाची गरज आहे आता आणि हेच आयुष्य आहे आपलं.
हेच आयुष्य आहे, हेच काय आयुष्य आहे, पुढचं माहीत नाही. आज रात्री झोपला सकाळी उठणार आहे का नाही सुद्धा कोणाला माहीत नाहीये.
आत्या बाला घरी पोहोचतो का नाही ते माहित नाही आम्हाला अजून.
तरी फिरा, हेच आमचं एक म्हणणं आहे, मोटिव्ह आहे. अक्षयचं मनगत राहिलंय, अक्षयला बोलवतो. हे अक्षय लवकर ये खाली. हाय गाडी हाय तुझी, ये. त्याला गाडीवर मारण्याचा जीव आहे, ये खाली. अक्षय आलं तुझं मनोगत तुम्हाला सांगतो अजून काय म्हणणं आहे. एखादा टॉन्ट मारण मला. आपण अक्षयचं मनोगत घेतो. अक्षय आमचा उतरला शेवटी गड.
कोणाची चावी कुठे माहित?
शेवटी म्हणजे काय 30 मिनिटात आलोय.
ओके, मागं दगड आहे, मागं दगड आहे, काय पण कर निघणारच नाही.
<laughs> 30 मिनिटात, आम्ही 45 मिनिटात आलो आणि ते 30 मिनिटात आलाय.
भावनो, लाईफ टाइम एक्सपिरियन्स एक नंबर. शेवट जाळंधूर ब्लॉग मध्ये बघसाल तुम्ही काय जाळंधूर केला आम्ही वरती.
किती ए दादा पाय पुरत नाहीत आपलं.
होय, पुरतं टाकाटक पुरतं.
मी चालवतो.
तिथपर्यंत चालवतो, मग तू चालव.
तर जाऊ द्या. आमचा नवीन मित्र गौरवचा जिगरी भावा, तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
आणि माझा पण आता चांगला दोस्त झालेला सागरराव,
थांब ना, झालं
अक्षयराव,
सागरराव,
सागरराव, सागरराव.
हा सागरराव.
सागरराव, सागरराव.
बरं, हा भावा तुझा कसा वाटला एक्सपिरियन्स?
भाई बहुत हार्ड हार्ड था.
ए भावा मराठी कळतं भावा आपल्याला, मराठी
मराठी मराठी मराठी.
ओ इंग्लिश, परत इंग्लिश बोलायला नाही तसलं बरं का, पांचाट इंग्लिश.
आहे.
काही जरी झालं तर चाव्या भाई माझ्याकडे होत्या, त्यामुळे यांना थांबावं लागलं.
त्यामुळे चाव्या द्या आधी.
चाव्या देतो भाई ह्यांना.
बर
गाईस, मजा आ रहा है. अवतार बघा अवतार. ही नवीन परत. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला इथे एक सुंदर असा नजारा दाखवतोय. सागर भाऊ मस्तपैकी बॉडी दाखवत आहेत, कट्स त्यांचे. उद्या इंग्लिशचा पेपर आहे. सेक्सी बॉय हे विनय, चड्डी घालतानाचा एक क्षण विनय यांचा. आणि हे कोण आहेत? I think प्रेम. तर प्रेम चड्डी घेऊन उभा राहिले आहेत. आणि
घालतो का नुसती होय रे बल्ल्या गांडीव घालत नाही.
हे सुजल, हे सॉरी सुजल म्हणतो, स्वप्नील. आणि इकडे तुम्ही पाहू शकताय की बालाजीराव आणि रामराव, आणि इकडं गेले आहेत ते गौरवराव आणि प्रीतमराव. आणि हे नावाप्रमाणे गोंडस आणि सुसंस्कृत असं व्यक्तिमत्व सुजल यांना आपण ब्लॉगमध्ये घेतलेला आहे.
भावांनो, हा होता रायगडचा ब्लॉग, छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा 2025. तर
खूप मजा आली आहे. 2026 ला पण 100% येतोय आम्ही, तुम्ही पण या.
फिक्स 2026ला सुद्धा ब्लॉग येणार आहे, तर त्यासाठी पण रेडी राहा. आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करतो.